बातमी आहे जुन्नरकरांना होत असलेल्या अशुद्ध पाणी पुरवठ्याबाबत आमदार शरद सोनवणे यांनी फिल्टरेशन प्लांटच्या केलेल्या पाहणीची. जुन्नरकरांना काही महिन्यात निर्जंतुकीकरण केलेले पाणी देणार, आमदार शरददादा सोनवणे यांनी दिले आश्वासन. सदोष जलशुद्धीकरण व वितरण प्रकल्पामुळे जुन्नर शहरात अशुद्ध, गढूळ आणि निर्जंतुक नसलेल्या पाण्याचा पुरवठा होत असून पावसाळ्यामुळे त्यात आणखी भर पडली आहे. परिणामी नागरिकांच्या तक्रारी वाढल्या आहेत. त्याची दखल घेत जुन्नरकरांना शुद्ध, स्वच्छ, निर्जंतुकीकरण केलेले पाणी देण्यासाठी आमदार शरददादा सोनवणे यांनी जलशुद्धीकरण प्लांटची आज पाहणी केली. त्यानंतर आमदार शरद सोनवणे यांनी नवीन अत्याधुनिक जलशुद्धीकरण प्रकल्प मंजूर करून काही महिन्यातच शहरवासियांना त्यातून निर्जंतुक पाणी दिले जाईल असे आश्वासन दिले. यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी गोविंद जाधव, माजी उपनगराध्यक्ष दीपेश सिंह परदेशी, शिवसेनेचे शहर प्रमुख अविनाश कर्डिले, उपतालुका प्रमुख श्यामसिंह खोत, तसेच दर्शन फुलपगार, पुष्कराज जंगम, प्रदीप भोगे, सोनू पुराणिक, दादू परदेशी आदी मान्यवर उपस्थित होते.
फिल्टर प्लांट आहे. याच्यामध्ये ॲक्च्युअल हॉपरपेक्षा दोन प्रक्रिया त्याच्यामध्ये अतिरिक्त होत असतात. पाणी निर्जंतुकीकरण पाण्याचं चांगल्या पद्धतीनं होतं, क्लोरिनेशन करता येतं आणि प्रॉपर सेडिमेंटेशन झाल्यामुळं पाणी शुद्ध मिळतं. तर आता या ठिकाणी आपण जर क्लोरिफॉक्युलेटरची तरतूद केली तर साधारणतः दीड ते दोन कोटी रुपयापर्यंत आपल्याला खर्च लागू शकतो. परंतु जुन्नर शहराचा जो अशुद्ध पाण्याचा काही प्रश्न आहे तो कायमस्वरूपी दूर होऊ शकतो. तशा पद्धतीने आम्ही प्रशासन म्हणून एक प्रशासन म्हणून मागणी केलेली आहे. जर हे तंत्रज्ञान आपल्याला इथं बसवता आलं तर नक्कीच पाणी शुद्ध मिळायला सुरुवात होईल चांगल्या पद्धतीने.
या ठिकाणी आपल्या समोर या पाण्याच्या संदर्भातला विषय जो प्रस्तावित केलेला आहे त्याच्यामध्ये कायमस्वरूपी जर शहरात पिढ्यानपिढ्या जर हा प्रश्न सोडवायचा असेल, निर्जंतुक पाणी आणि अतिशय स्वच्छ पाणी आपल्याला देण्यासाठी लवकरच मी त्यांना सांगेल की आपण एस्टिमेट तयार करा. मी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी बोलून लवकरात लवकर जो पण त्याला लागणारा खर्च आहे तो आपण देऊ, कारण जुन्नर शहराचं आरोग्य महत्त्वाचं आहे, पाणी फार महत्त्वाचा विषय असल्यामुळे याच्यामध्ये तातडीने ताबडतोबीने पावलं उचलली जाईल आणि त्या ठिकाणी मंजुरी दिली जाईल एवढंच सांगतो.